कोण होणार दक्षिणचा हिरो? सत्ता सुंदरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार? उद्या होणार फैसला. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील आणि अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यात अटीतटीची लढत झाली. या विधानसभा मतदारसंघात एकूण अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झाले. यात दोन लाख तेवीस हजार सहाशे चोवीस मतदारांनी मतदान करून मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडली. उद्या सकाळी साडेआठ वाजता सोरेगाव एस आर पी कॅम्प येथील बहुउद्देशीय सभागृहात प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दुपारी बारापर्यंत मतमोजणीचा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. सध्या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात जो तो आपलाच उमेदवार निवडून येणार असल्याची चर्चा ठिकठिकाणी रंगत आहे. परंतु सोलापूर दक्षिणचा खरा हिरो कोण? दक्षिणची सत्ता सुंदरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार? हे मात्र अजून गुलदस्त्यातच आहे. उद्या शनिवारी सकाळी प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाल्यावर मात्र खरे चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत सोलापूर दक्षिणमध्ये ठिकठिकाणी फुकटची चर्चाच ऐकायला मिळणार आहे.